नमस्कार मित्रांनो, मी RR Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, 5 मार्च 2025ला एक शासन परिपत्रक आलं निपुण महाराष्ट्र अभियान राबवण्याअंतर्गत. त्यानुसार आपण स्तर निश्चित केली. विषय भाषा अंतर्गत आपण दोन कौशल्याअंतर्गत स्तर निश्चित केली. पहिलं कौशल्य वाचन या अंतर्गत 1 ते 15 मुद्द्यानुसार स्तर निश्चित केली. दुसरं कौशल्य लेखन या अंतर्गत आपण 1 ते 18 मुद्द्याअंतर्गत स्तर निश्चित केली. याविषयी दोन व्हिडिओ मी बनवलेले आहेत. जे आपलं डिस्क्रिप्शन बॉक्स असते ते लिंक आपल्याला इथे पुरवलेली आहे. आता हे दोन व्हिडिओचे तिसऱ्या नंबरचा व्हिडिओ आहे, चौथ्या नंबरचा व्हिडिओ अजून आहे. आता बघा, याच्यामध्ये गणित विषयाअंतर्गत दोन भाषा विषयाअंतर्गत आपण पाहिले वाचन आणि लेखन अंतर्गत कृती कसं तयार करायचा, आणि आता कौशल्य गणितामधलं कौशल्य संख्यावरील क्रिया, कौशल्य जे आहे संख्यावरील क्रिया, यावर आपल्याला कशा प्रकारे आपल्याला कृती आराखडा तयार करायचा आहे हे आपण इथे जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, 1 ते 29 मुद्दे. आता बघा, तुम्हाला इथे काही मी दाखवतो मुद्दे. बघा, आता तुम्ही हे बघा, संख्यावरील क्रिया, संख्यावरील क्रिया आहे गणित अंतर्गत संख्यावरील क्रिया. या संख्यावरील क्रियामध्ये किती मुद्दे दिले आहेत बघा. इथे संख्यावरील क्रियामध्ये झूम करतो थोडंसं, इथे 29 मुद्दे दिले आहेत. बघा, इथे 16 नाही आहेत, 29 मुद्दे आहे. आणि ह्या 29 मुद्द्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कृती आराखडा तयार करायचा आहे. समजा जर एखादे विद्यार्थी तुमचा आता इथे त्यांनी 12व्या जो स्तर दिलेला आहे या 12व्या स्तरपर्यंत त्याला सर्व काही येते आणि 13व्या स्तरपासून तो म्हणजे आपल्याला अपेक्षित असा रिस्पॉन्स देत नाही किंवा त्याला त्या 13व्या स्तरांतर्गत ज्या गोष्टी आहेत त्या येत नाही, तर त्याला काय करावं लागणार, 13, 14, 15 असं 29 स्तरापर्यंत त्याला उपचारात्मक आपल्याला अध्यापन करावं लागणार आहे, कृती आराखडा तयार करावा लागणार आहे, त्यानुसार आपल्याला अध्ययन करावं लागणार आहे, अध्यापनाची कृती मालिका राबवणार आहे, त्याला अध्ययन अनुभव देणार आहे, शैक्षणिक साहित्य वापरायचे आहे, विविध उपक्रम राबवायचे आहे, स्तर प्राप्त झाला की नाही झाला हे आपल्याला शेवटी 15 दिवसानंतर दर 15 दिवसानंतर ठरवायचं आहे. आता हा कृती आराखडा कसा तयार करायचा, विषय गणित अंतर्गत कौशल्य संख्यावर क्रिया. आता हे इथून आपण जाणून घेणार आहे. बघा, इथे आता मी इथं नमुना दाखल कृती आराखडा इथे तयार केलेला आहे. बघा, आता इथे 5व्या स्तरापासून माझे जे विद्यार्थी आहेत इथे 5व्या स्तरापासून इथे मागेले राहिलेले आहेत. काही विद्यार्थी अद्याप अक्षम आहेत, त्यांना स्तर गाठणं कठीण झालेलं आहे, ते 5व्या स्तरामध्ये अटकले आणि त्यांना मला आता उपचारात्मक अध्यापन करायचं आहे. आता मी कृती आराखडा तयार केला. काय घेतलं कृती आराखड्यामध्ये बघा, मुद्दे महत्त्वाचे आहेत.
मी पहिले घेतला आहे अनुक्रमांक, वर्ग, विद्यार्थ्याचे नाव, प्राप्त करायचा क्षमता निहाय स्तर लिहून घ्या मुद्दे, अध्ययन अनुभव कृती, कृतीची मालिकासुद्धा असं लिहू शकतो आपण इथे. सुलभक म्हणजे आपल्याला अध्यापन कार्य कोण करणार आहे, तुमची सुलभकाची भूमिका आहे इथे, त्यांना तुम्हाला काय करायचं आहे, मार्गदर्शन करायचं आहे, अडले तिथे तुम्हाला त्यांना सांगायचं आहे आणि साहित्य काय वापरणार आहे हे घ्यायचं आहे, अपेक्षित कालावधी घ्यायचा आहे. आणि अपेक्षित कालावधीनंतर तुम्ही आता मी एक मुद्दा समोरच्या कृती आराखडा तयार केला त्यामध्ये ॲड करेल, तुम्हीसुद्धा ॲड करा, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की राबवित असलेले उपक्रम. आता विद्यार्थ्याला अपेक्षित अध्ययन स्तर गाठण्याकरता तुम्ही कोणत्या प्रकारचे उपक्रम राबवले, ज्यादा वर्ग आयोजन केलं, हां समजा त्यांना शाळा सुरू व्हायच्या पहिले एक तास अगोदर किंवा शाळा संपल्यानंतर एक तास नंतर तुम्ही ज्यांना जादा वर्ग अध्यापन कार्य केलं किंवा त्यासाठी कृती म्हणजे ज्या आपल्याला क्षमता प्राप्त झाल्या पाहिजे त्याकरता तुम्ही काही बुकलेट बनवले असेल, काही साहित्य निर्मिती केली असेल, ते साहित्य निर्मिती तुम्ही इथे वर्णन करू शकता की हे प्रकारचे बुकलेट तयार केले. तुम्ही व्हिडिओ निर्मिती केली असेल, त्यानंतर तुम्ही इतर विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन घेतलं असेल, गट निर्मिती केली असेल, अशा प्रकारे कोणतेही उपक्रम इथे लिहू शकता. गट निर्मिती केली, विद्यार्थ्यांच्या जोड्या लावल्या, हुशार विद्यार्थी ज्यांना अध्ययन स्तर शेवटला गाठला आहे असे विद्यार्थी आणि ज्यांनी अध्ययन स्तर गाठला नाही असे विद्यार्थी, त्यानंतर तुम्ही त्यांना कसं पालकांना त्यांना आपला पालक मित्र बनवलं असेल, पालकांना त्यांना अध्यापन कार्य करण्यास सांगितलं असेल, अशा प्रकारे तुम्ही विविध उपक्रम इथे लिहू शकता. आता बघा आपण स्तर निवा पाहू. आता तुम्हाला एक इथे मी सांगू इच्छितो, याच्या पहिलीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे की मी माझ्याकडे 2 वर्ग आहे, त्या 2 वर्गामध्ये एका वर्गात 10 विद्यार्थी आहे, एका वर्गात 20 विद्यार्थी आहे, असं 30 विद्यार्थ्याचा कृती आराखडा मला तयार करायचा आहे. परंतु बघा मी 30च्या 30 विद्यार्थी घेतले का, हा प्रश्न इथे तुम्हाला येईलच. मी 30 विद्यार्थी नाही घेतले. ज्या विद्यार्थ्यांनी इथे काय कौशल्य संख्या, काय कौशल्य इथे बघा, कौशल्य आहे संख्यावरील क्रिया. संख्यावरील क्रियामध्ये 1 ते 29 मुद्दे आहे. शेवटला 29वा मुद्दापर्यंत जो विद्यार्थी पोहोचला तो निपुण झाला. अशा जेवढे काही विद्यार्थी आहेत, 7-8 विद्यार्थी, 8, 9, 10 विद्यार्थी राहतात प्रत्येक वर्गामध्ये, 25% विद्यार्थी राहतातच. तर अशा विद्यार्थ्यांना मी इथे सोडून दिला आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी स्तर गाठलेला नाही अशा विद्यार्थ्यांचा मी कृती आराखडा तयार घेतला. आता मग याच्यामध्ये काय केलं मी, समजा 5वा स्तर आहे, या 5व्या स्तरामध्ये माझी एकच मुलगी आहे. बघा इथे 5व्या स्तरामध्ये एकच मुलगी आहे म्हणून एक घेतली दोन्ही वर्गातून. स्तर 5वा आहे, 0 ते 4 पर्यंतच्या संख्याची मूर्त वस्तूचा वापर करून वजाबाकी करतो आणि मी अध्ययन अनुभव कृती काय करून घेणार आहे, त्याकडून कृतीची मालिका काय राबवणार आहे, मला काय शिकवायचं आहे, मूर्त वस्तूचा वापर करून 0 ते 4 पर्यंतच्या संख्याची वजाबाकी सोडवण्याचा सराव करून घेणे. आता मी या सराव करून घेणार आहे. काय सांगा, सुलभक शिक्षक पालक वर्गमित्र आहे, संख्या कार्ड, अंक कार्ड, विविध वस्तू, गणित पेटी मी येथे शैक्षणिक साहित्य वापरणार आहे. माझा कालावधी 15 दिवसाचा असेल. इथे तुम्ही 5 एप्रिलपासून तर 20 एप्रिलपर्यंतसुद्धा घेऊ शकता. आणि इथे उपक्रम जे राबवले आहेत हे लिहिणार आहे मी इथे एक कॉलम करून. आणि जर 15 दिवसानंतर त्याला हा अध्ययन स्तर प्राप्त झाला तर मी प्राप्त लिहीन, नाही प्राप्त झाला तर पुन्हा त्या विद्यार्थ्याला मी तिथे त्या स्तरामध्ये ठेवील आणि त्याला मी उपचारात्मक अध्यापन करेल, आराखडा तयार केले पुन्हा. आता बघा दुसरा स्तर आहे, याच्यामध्ये तिसऱ्या वर्गाचे 2 विद्यार्थी आहे, स्तर 10वा आहे आणि यानुसार मी इथे क्षमतानिहाय प्राप्त करायचा क्षमतानिहाय स्तर लिहिला, स्तरामध्ये कोणत्या गोष्टी अंतर्भूत आहेत ते लिहिलं, काय शिकवायचं आहे ते लिहिलं आणि मग हा स्तर त्यांना प्राप्त होण्याकरता इथे बघा मी कोणती त्याला अध्ययन अनुभव कृती करून घेणार आहे किंवा कोणती कृती केलीची मालिका राबवणार आहे हे लिहिलं. त्यानंतर बघा सुलभक म्हणून शिक्षक पालक वर्गमित्र आहे, त्याचे जे हुशार वर्गमित्र आहे ज्यांनी शेवटला स्तर गाठला आहे असे मी त्यांचे गट तयार केले. संख्या कार्ड, अंक कार्ड, विविध वस्तू, गणित पेटी, बेरजेचे शाब्दिक उदाहरणे संग्रह चार्ट मी त्यांच्याकरता काय केले आहे की आता बघा आपल्याला व्हॉट्सअपवर एवढं साहित्य मिळते, खूपच साहित्य मिळते, म्हणून मी 100 अशा म्हणजे मागे पुढे 100 म्हणजे 200 झाले, त्याच्यावर मी बेरीज वजाबाकीचे उदाहरणे, शाब्दिक उदाहरणे आणि अंकी जे उदाहरणे असतात ते सर्व त्यांना मी काय केले बुकलेट बनवले आणि वर्गामध्ये टेबलवर ठेवल्यानंतर ते रोजचे 10-10 20-20 गणित घेतात आणि ते सोडवतात, बुकलेट तयार केले आहेत. त्याच्यानंतर मी अध्ययन स्तर जे आहेत मराठीचे अध्ययन स्तर आहेत वाचन आणि लेखन अंतर्गत, त्याच्या अंतर्गत मी बुकलेट तयार केलेलं आहे. गणिताचे जे अध्ययन स्तर आहेत संख्या ध्यान आणि संख्या लेखन त्याचे बुकलेट तयार केलेले आहे, ते बुकलेट विद्यार्थ्यांना वितरित केले आहेत. एवढ्या विद्यार्थ्याकरता एकच म्हणजे माझ्याच वर्गापुरते केले नाही, माझ्या शाळेत जेवढे काही विद्यार्थी 1 ते 5चे मागे असेल सर्व विद्यार्थ्यांना बुकलेट तयार केले, बुकलेट त्यांना वितरित केले आणि त्यानुसार ते विद्यार्थी रोज स्वतः अध्ययन करतात, स्वयं अध्ययन करतात, वर्गातले मित्रांची मदत घेतात, शाळेमधील इतर शिक्षकांची मदत घेतात. माझं अध्यापन कार्य सुरूच असते जादा वर्ग घेऊन आणि अशा प्रकारे त्या विद्यार्थ्यांना शेवटल्या स्तरापर्यंत नेण्याचे प्रयत्न चालू आहे. तर बघा इथे बघा आता इथे स्तर 16वा, आता म्हणजे 11, 12, 13, 14, 15 या स्तरामध्ये एकही विद्यार्थी नाही, 16व्या स्तरामध्ये 2 विद्यार्थी आहेत. बघा इथे 16व्या स्तरामध्ये 2 विद्यार्थी आहे इथे आणि इथे 16वा स्तर इथे दिलेला आहे बघा. आणि मला काय करायचं आहे, अध्ययन अनुभव कृती इथे राबवायची आहे. आता बघा इथे तुम्हाला कसं स्पष्ट दिसत नसेल, इथे स्पष्ट दिसत नसेल तर मी इथे हे जे आहेत हे मुद्दे कुठून घेतले मी, प्राप्त करायचे स्तर क्षमता नाही स्तर, तर त्यांना हे तुम्हाला सोपं करून सांगतो. बघा इथे स्तरमध्ये तुम्हाला काय लिहायचं आहे तर हे बघा संख्यावर क्रिया हे जे आहेत हे प्रत्येकाजवळ आहेत, नसेल तर मला फोन करा, व्हॉट्सअपवर मेसेज करा, मी तुम्हाला पाठवेल. बघा हे आहे, मग याच्यामध्ये मुद्दे घ्यायचे, त्या मुद्द्याअंतर्गत जो आहे ना प्राप्त करायचा क्षमता नाही स्तर, हे मुद्दे घ्यायचे त्यामध्ये. बघा कौशल्य संख्यावरील क्रिया आणि तुम्हाला बघा कौशल्य जेव्हा तुम्ही कृती आराखडा तयार करा, कौशल्य संख्यावरील क्रिया हे लिहिलं, त्याच्याखाली हे नमूद करा. आता माझं सुटलं ते, पण मी नमूद करेन समोर अपेक्षित अध्ययन क्षमता, अपेक्षित अध्ययन क्षमता मला ते नमूद करायची आहे. हे बघा, अपेक्षित अध्ययन क्षमता याच्यामध्ये काय, दैनंदिन जीवनात 99पेक्षा जास्त उत्तर येणार नाही अशा बेरीज व वजाबाकी या क्रियांचा वापर करतो. हे तुम्ही अवश्य लिहा, हे आवश्यक आहे अपेक्षित अध्ययन क्षमता इथे लिहिणं. तर बघा, आता तुम्हाला समजलंच असेल की मी कुठून घेतलं. बघा, इथे मी माझ्याकडे तक्ते आहे, त्या तक्त्यानुसार घेतलं मी. बघा आता मानसी लोखंडे 16 स्तर, 5, 10, 16. आता 16च्या समोरचे स्तर जे आहेत बघा इथे 17, 18, 19मध्ये नाही, डायरेक्ट 20मध्ये आहे. 20मध्ये 2 विद्यार्थी आहे, एक तिसऱ्या वर्गातला विद्यार्थी आहे, एक चौथ्या वर्गातला विद्यार्थी. म्हणजे आता तुम्हाला इथे समजलं असेल, तुमच्याकडे 2 वर्ग असेल किंवा 3 वर्ग असेल, हां, समजाकडे तुमच्याकडे आता दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी असं असू शकते किंवा तुम्ही एकच शिक्षक असाल, तुम्हाला 3, 4, 5ला एक आराखडा चालू आहे आणि वर्ग दुसऱ्याला सेपरेट आराखडा तयार करणार आहे. अशाच प्रकारे तयार करायचा आहे तो वर्ग दुसरी करताही. ह्या 3 ते 5 करता आहे, वर्ग दुसरी करता अशाच सेपरेट तयार करायचा आहे. मुद्दे थोडेसे कमी येतील कारण की त्यांच्यामध्ये स्तर थोडेसे कमी केले आहे त्यांनी वर्ग दुसरी करता. आणि वर्ग समजा तुम्हाला 3, 4, 5 वर्ग असेल तर 3, 4, 5 वर्गाचे तुम्हाला प्रत्येक स्तरानुसार आपल्याला विद्यार्थी काढायचे आहे आणि त्याच्यानुसार असा आता विश्वास स्तरामध्ये समजा तुमच्या तिन्ही वर्गातले 5 विद्यार्थी असेल, पाचही विद्यार्थ्याचे नाव लिहायचे आहे. विश्वास स्तराअंतर्गत आपल्याला क्षमताने या स्तरामध्ये काय दिलेलं आहे ते लिहायचं आहे आणि तुम्ही काय त्यांना अध्ययन कृती, अध्ययन अनुभव कृती करून घेणार आहे, कृतीची मालिका राबवणार आहे, हे तुम्हाला इथे लिहायचं आहे. बघा इथे स्तर 20 आहे, 0 ते 50पर्यंत संख्येची बेरीज करण्यासाठी 0 ते 50पर्यंतच्या संख्येचा वापर करून शाब्दिक उदाहरणे सोडवण्याचा सराव करून घेणे, अशा प्रकारे इथे नमूद केला आहे. आणि सुलभक शिक्षक विद्यार्थी, विद्यार्थी मित्र पालक आहे, संख्या कार्ड वापरली, साहित्यामध्ये अंक कार्ड वापरलं, विविध वस्तू वापरल्या, शाब्दिक उदाहरणे चार्ट वापरला आणि इथे कालावधी लिहिला आहे. आणि इथे बाजूला तुम्हाला काय करायचं आहे, माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं, या व्हिडिओमध्ये सांगतो, अपेक्षित कालावधीनंतर एक मुद्दा करा तुम्ही, कारण की तुम्ही विविध उपक्रम राबवता, मेहनत घेत आहे, तिथं वर्णन करा ना तुम्ही काय राबवताय, जादा वर्ग घेतले आहे तुम्ही, त्यांच्याकरता काही विशेष हस्तपुस्तिका तयार केली आहे, वर्गमित्राचे जे गट पाडले आहेत, गट पाडून त्यांना अध्यापन करायचं आहे, पालकाला संपर्क साधून आपण त्यांना शिकवण्याकरता लावला आहे, असे विविध उपक्रम इथे लिहू शकता तुम्ही. आता बघा इथे अर्णव कौरती वर्ग तिसरीचा स्तर 24मध्ये आहे. बघा म्हणजे दोन्ही वर्गाचे स्तर घेतले, तिसरा चौथा वर्गाचे 30 विद्यार्थ्यांमधले जे विद्यार्थी शेवटला स्तर गाठला असे विद्यार्थी सोडून दिले आणि ज्या विद्यार्थ्यांनी स्तर गाठला नाही असे प्रत्येक विद्यार्थ्यांचे संकलन केलं आणि संकलनानुसार इथे विद्यार्थी घेतले आहेत. बघा इथे 24वा स्तर आहे. आता शेवटला बघूया इथे कौशल्य संख्यावरील क्रिया. मुद्दे तुम्हाला समजले. अनुक्रमांक, वर्ग, विद्यार्थ्यांचे नाव, प्राप्त करायच्या क्षमता या स्तर, अध्ययन अनुभव, कृती, सुलभ साहित्य, अपेक्षित कालावधी, राबविलेले उपक्रम, शेवटला मुद्दा अपेक्षित कालावधी, स्तर प्राप्त. बघा इथे केंद्रप्रमुखांनी माझं कृती आराखडा इथे चेक केलेला आहे. बघा आता इथे बघा 25व्या स्तरामध्ये एक विद्यार्थी आहे. येथे मी वर्णन केलं आहे. काय वर्णन केलं आहे? प्राप्त करायच्या क्षमतानुसार स्तरमध्ये काय आहे, तुमच्यापाशी याचे धड्डेच आहेत, त्याच्यानुसार लिहायचं आहे. फक्त तुम्हाला इथं मेहनत इथे करावी लागेल. अध्ययन अनुभव कृती म्हणजे तुम्हाला कोणते अध्ययन अनुभव त्यांना द्यायचा आहे, काय शिकवायचं आहे, त्यांच्याकडून कोणती कृतीची मालिका करून घ्यायची, हे तुम्हाला थोडीशी मेहनत करावी लागेल, याच्यावर विचार करावा लागेल, अभ्यास करावा लागेल आणि अभ्यासपूर्वक आपल्याला हा मुद्दा आपल्याला इथे लिहावा लागेल. साहित्य सोपंच आहे, संख्या कार्ड, अंक कार्ड, विविध वस्तू, गणित पेटी, बेरजेवर उदाहरणे. आणि तुम्हाला समजा आवश्यकता पडेल समजा तर मला मेसेज करा, मी तुम्हाला इथे मार्गदर्शन करेल. बघा आता वर्ग चौथीचा शेवटला स्तर म्हणजे स्तर 26 जो स्तर आहे त्या जो 26वा स्तर आहे, कशाचा स्तर आहे या कौशल्य संख्यावरील क्रिया. तर यामध्ये 4 विद्यार्थी आहे आणि 4 विद्यार्थ्यानंतर मी स्तरामध्ये काय येणार आहे लिहिलं आणि इथे काय केलं आहे मी, कोणते अध्ययन अनुभव दिलेले आहे हे इथे वर्णन केलं आहे. तर मित्रांनो खूप महत्त्वपूर्ण असा हा कृती आराखडा आहे. या आधारे तुम्ही तयार करू शकता. आणि विद्यार्थ्यांना समजा जर विद्यार्थी समजा आता 26व्या स्तरामध्ये आहे, 4 विद्यार्थी, आता मला 26व्या स्तरानंतर 27, 28, 29 यापर्यंत न्यायचं आहे, यानुसार मी त्यांच्या विविध कृती आराखडे तयार करेल. आता इथं कसं माहिती आहे काय, तुम्ही अशा प्रकारे इथे ॲडिशनल करू शकता. मागच्या 2 व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं नाही की आता तुम्हाला प्रश्न पडला असेल इथे, आता इथे तुम्ही स्तर 26 लिहिलं, मग 27, 28चं काय करायचं, 29चं काय करायचं? आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी ज्याचे स्तर निघाले आहेत ना एकसारखे, एक पान सोडूनच द्यायचं तुम्ही, स्तर 26चं एक पान, आणि त्यामध्ये आपल्याला 26 स्तर पूर्ण झाल्यानंतर 27 घ्या, 27 स्तरानंतर 28 घ्या, म्हणजे एक पान सोडून द्या प्रत्येक स्तरासाठी. स्तर 26 एक पान सोडलं, विद्यार्थी लिहिले, मग खाली तुमच्या जे जागा उरतील तिथे 27 स्तर घ्या, ह्या पूर्ण झाल्यानंतर 28 स्तर घ्या. कालावधी आपला तोच राहील 15 दिवसाचा. 15 दिवसामध्ये जर कालावधीमध्ये त्याला स्तर गाठला नाही तर समोरच्या 15 दिवसामध्ये घ्या. 30 जूनपर्यंत तुम्हाला इथे मुभा दिलेली आहे, सवलत दिलेली आहे, 30 जूनपर्यंत तुम्हाला इथे न्यायचं आहे. म्हणजे प्रत्येक स्तर घ्यायचा आहे. म्हणजे ज्या स्तरापासून विद्यार्थी मागं पडला, समजा विद्यार्थी एखाद्या आता 25व्या स्तरामध्ये विद्यार्थी मागे, इथे सरस्वती कौरी नावाची विद्यार्थी आहे, तिला 24 स्तर पूर्ण तिचे कंप्लीट झालेले आहे. मग 25, 26, 27, 28 मी एक 25व्या स्तरचं एक पान सोडून देईन, त्याच्याखाली 25, 26, 26, 27, 28, 29 पूर्ण स्तर कृती मालिका मी देईन त्यांना, म्हणजे मला काय शिकवायचं आहे ते पूर्ण मी वर्णन करेल. स्तरानुसार 26मध्ये कोण काय येते, 27मध्ये काय येते मी पूर्ण लिहील. म्हणजे तुम्ही कसं आता हे नमुना दाखल आहे, नमुना दाखल आहे, याच्या समोरचे स्तर तुम्हाला इथे लिहायचे आहे, तर मग तुम्ही कोरं पान सोडू शकता आणि इथे काय करू शकता तुमचा मग त्या 26वा स्तर, 27वा स्तर, 28वा स्तर, मग 15 दिवसामध्ये जेवढे स्तर तुम्हाला आवश्यकता पडतील इथे स्तराचं तुम्ही वर्णन करू शकता. आता मी कसे इथे सलग घेतले आहे, तुम्ही एक पान सोडू शकता. समजा आता सरस्वती कवरती स्तर 25वा, इथे तुम्ही पान सोडा नाही, पान सोडल्यानंतर तुम्ही त्याचा 26वा स्तर घ्या, 27वा स्तर घ्या, 28 घ्या, 29 स्तरापर्यंत घ्या. जर समजा 27च्या स्तरापर्यंत 15 दिवसामध्ये जर तो समोर जात नसेल, पुन्हा कृती आराखडा तयार करा, 27, 28, 29 पुन्हा मुद्दे घ्या. आणि अशा प्रकारे जर तुम्ही प्रत्येक स्तराचे पान सोडवले तर तुम्हाला समोरचे मुद्दे तुम्हाला घेता येईल. जर 29वा समजा जर 29वा मुद्दा आहे, पान सोडलं तर चालते, कारण एकच मुद्दा आहे. आणि जर समजा जर तुमचे विद्यार्थी जर समजा 25 स्तरामध्ये 22 स्तरामध्ये असेल तर तुम्हाला ते पान खाली कोरे सोडायचे आहे, कारण की तो स्तर पूर्ण झाल्यानंतर आपण शिकून त्यांना सोडून देणार आहे का? 25 स्तर पूर्ण झाल्यानंतर शिकवून सोडून देणार आहे का? समोरचे स्तर घेऊ आपण, मग त्याकरता पान कोरं सोडायचं आहे आणि त्यांना समोरचे स्तर तिथे वर्णन करायचं आहे, लिहायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे कृती आराखडा आहे तुम्हाला समजलाच असेल, मुद्दे समजले असेल. प्रत्येक विद्यार्थ्यांचा तुम्हाला कृती आराखडा तयार करायचा आहे स्तर नुसार. जे विद्यार्थी शेवटला स्तर गाठलेला आहे त्यांनी तो विद्यार्थी आपल्याला घ्यायचा नाही आहे, त्यांना सोडून द्यायचा आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी स्तर पूर्ण केलेले नाहीत, मधामध्ये जे विद्यार्थी स्तरामध्ये जे स्टॉप झाले आहे, थांबले आहे, त्यांना आपल्याला शेवटल्या स्तरापर्यंत न्यायचं आहे. तर मित्रांनो नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही स्वतः पहा, यानुसार कृती आराखडा तयार करा. आवश्यक मदत लागेल तर मला मेसेज करा, मी तुम्हाला अवश्य मदत करेल. धन्यवाद.